मस्त मस्त ज्वेलरी घेऊन आता निघाले मी photoshootसाठी. आता इथं बघा दोन्ही बॉक्स, तिन्ही बॉक्स भरून मी इथं ज्वेलरी घेतली आहे. आणि या- यात एक सेट घेतला आहे मस्त असा आणि दुसऱ्या याच्यात पण आहे, म्हणजे दोन साड्या घेतल्या आहे मी इथं, एक सिंपल अशी संक्रांतीसाठी. हे बघू शकता, भरपूर असं ज्वेलरी वगैरे घेतलेली आहे मी आणि छान असं लुक करणार आहे आणि थोडेसे photoshoot आणि रील्स बनवून घेणार आहे. चला मग जायचं आहे आपल्याला आता. लवकरच येऊन मी सगळं आवरून घेतलं होतं. त्यांनी माझा खूप छान मेकअप केला. हा माझा पहिला लुक होता. आणि नंतर मेकअप वगैरे आम्ही काही केलेलं नाही आहे, पण थोडं चेंजेस केलेलं आहे दुसऱ्या सेटवर पण photoshoot करण्यासाठी. आणि खूप सुंदर असा मेकअप केला एकदम नॅचरली, कारण तुम्ही बघितलं असाल काही काहींचा मेकअप कसा असा थोपलेल्यासारखा राहतो, पण यांचा मेकअप मला खूप आवडला. आणि तुम्ही पण तुम्हाला पण माझा मेकअप आवडला असेल तर त्यांना नक्की इन्स्टाला फॉलो करा तुम्ही. आणि खूप छान छान मेकअप केलेला त्यांनी इथून मागं पण, म्हणजे त्या माझ्या फ्रेंड आहे, त्या मला क्लासमध्ये भेटलेल्या आहे का, त्यापासून आमची ओळख झालेली. आणि खूप दिवसापासून चाललं होतं पण डेट काय फिक्स होतच नव्हती. तुम्हाला माहिती आहे किती बिझी राहते मी. फायनली हा लुक इथं झाला, किती सुंदर वाटत होतं सगळं. सगळी ज्वेलरी मी बनवलेली आहे. हा दुसरा सेट होता, तो पण आपल्याला आता नंतर वापरायचा आहे. हे पहा सिम्पल लुक. त्याच्यानंतर हा जो लुक झाला तो खूप छान वाटत होता मला, म्हणजे नाही का त्या पहिल्या पेक्षा पण हे खूप छान वाटत होतं. हे माझं फेवरेटच आहे. नंतर सगळं शूट झाल्यानंतर चेंज वगैरे करून देवा आणि देवाचे बाप्पा मला घ्यायला आले. नंतर आम्ही घरी गेलो. तर कसा वाटला मेकअप मला कमेंट करून नक्की सांगा. आता घरी आलो, थोडंसं बसले होते पण डोकं खूप जाम झालं आहे आणि देवाची इथं मस्ती चालू आहे आता. आणि देवाने इथं बघ एवढा राडा खाली, कालच उशी ना खोळी वगैरे शिवल्या होत्या आणि ते देवाने आज फेकून दिलं. व्हाईट उशी होती, खूप खराब होत होती. बस इथं एक मिनटं झालं. देवा सांग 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 लाईक करा, लाईक करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.